नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील महिलांसाठी मोठी अपडेट आहे. महाराष्ट्र राज्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राबवण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. 9 July 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. पात्रता, अटी, शर्ती, अर्ज सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सला विविध प्रकारची आव्हाने आणि अडथळ्यांना सामोरं जावं लागतं असे दिसून आले आहे. या क्षेत्रातील महिलांना विशेष सहाय्याशिवाय आणि पुरेशा निभावी अभावी यशस्वी होणे जिकिरीचे ठरते. महिला नेतृत्वातील स्टार्टअप, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थीमधून उदयास येणारे स्टार्टअप यांना सुरुवातीपासूनच प्रोत्साहन करून राज्यात सुरू असणाऱ्या इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमातून मार्गदर्शन करणे तसेच प्रोटोटाईप बनवणे इत्यादी करता देखील सहाय्य करणे आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांना आवश्यकतेप्रमाणे अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यास त्यांना संजीवनी मिळेल. तसेच याद्वारे अन्य महिलांना देखील रोजगार उपलब्ध होईल. महिला नेतृत्वातील स्टार्टअपमुळे स्थानिक गरजेवर आधारित व स्थानिक कच्चा माल उपलब्धतेवर आधारित स्टार्टअप विकसित होऊ शकतील. स्टार्टअप विकासाद्वारे महिलांमध्ये आत्मनिर्भरता वाढवून त्यांचा स्टार्टअपच्या विकासाच्या माध्यमातून उद्योगाचा व्यावसायिक दृष्टिकोन विकसित होईल. तसेच शहरी व ग्रामीण पातळीपर्यंत देखील स्टार्टअप परिसंस्थेच्या विकासामध्ये वाढ होईल. याकरता महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांना आर्थिक पाठबळ देण्याची आवश्यकता असून याकरता राज्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू करण्यास या ठिकाणी शासनाचे विचाराधीन होती आणि आता ती सुरू झालेली आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना प्रारंभिक टप्प्यावरील पाठबळ देण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राज्यातील राबवण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात येत आहे. योजनेचे उद्दिष्ट व स्वरूप पाहूया. महाराष्ट्र राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना पाठबळ देणे. राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप व नाविन्यपूर्ण संकल्पना असलेल्या स्टार्टअप्सना व्यवसाय वृद्धीसाठी तसेच विस्तार करण्यासाठी एक वेळेस अर्थसहाय्य करणे. राज्यातील महिला स्टार्टअप्सला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे. देशातील सर्वाधिक महिला स्टार्टअप असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करणे. महिला स्टार्टअपच्या माध्यमातून रोजगार निर्मितीला चालना देऊन बेरोजगारी कमी करणे. या योजनेतील एकूण तरतुदीच्या 25% इतकी रक्कम शासनाद्वारे विनिर्दिष्ट करण्यात आलेल्या मागासवर्गीय महिला, आर्थिकदृष्ट्या मागास वर्गातील महिलांकरता राखीव ठेवण्यात येईल. राज्यातील महिला नेतृत्वातील प्रारंभिक टप्प्यातील स्टार्टअप्सना त्यांच्या उलाढालीनुसार किमान 1 लाख ते कमाल 25 लाखापर्यंत आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. योजनेतील लाभार्थी पात्रता खालीलप्रमाणे. उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग, भारत सरकार या ठिकाणी मान्यताप्राप्त महाराष्ट्र नोंदणीकृत महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स. सदर स्टार्टअपमध्ये महिला संस्थापक, सहसंस्थापक यांचा किमान 51% वाटा असणे आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप किमान एक वर्षापासून कार्यरत असावा. महिला नेतृत्वातील स्टार्टअपची वार्षिक उलाढाल 10 लाख ते 1 कोटीपर्यंत असावी. महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांनी राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेमधून अनुदान स्वरूपातील आर्थिक लाभ घेतलेला नसावा. सदर योजना राबवण्यासाठी महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी यांना अंमलबजावणी संस्था म्हणून घोषित करण्यात येत आहे. योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया व लाभार्थ्याची निवड. सदर योजनेकरता महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटीच्या www.msins.in या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने निःशुल्क अर्ज करता येईल. अर्ज करण्यासाठी कंपनीचा प्रस्ताव, कंपनी नोंदणीचे प्रमाणपत्र म्हणजे MCA, DPIIT मान्यता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्र आवश्यक असतील. प्राप्त अर्जापैकी आश्वासक, नाविन्यपूर्ण व प्रभावी स्टार्टअपला प्राधान्य देण्यात येईल. प्राप्त अर्जापैकी रोजगार निर्मिती करणाऱ्या स्टार्टअप्सला विशेष प्राधान्य राहील. आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय मूल्यांकन समिती गठीत करतील व या समितीमार्फत प्राप्त अर्जामधील निकषानुसार पात्र ठरणाऱ्या स्टार्टअपचे सादरीकरण सत्र घेण्यात येईल व मूल्यांकन निकषाद्वारे स्टार्टअपची निवड करण्यात सादरीकरण सत्र घेण्यात येईल व मूल्यांकन निकषाद्वारे स्टार्टअपची निवड करण्यात येईल. याकरता स्टार्टअप क्षेत्रातील बँकिंग क्षेत्रातील अग्रगण्य संस्थेच्या सहकार्याने कारवाई करण्यात येईल. पात्र ठरणाऱ्या स्टार्टअप्स यांना देय ठरणारी रक्कम अनुदान स्वरूपात उपलब्ध करण्यात येईल. मूल्यांकन समिती त्यांच्या कामकाजाबाबत संनियंत्रण व आढावा समितीला योजनेच्या अंमलबजावणीबाबत वेळोवेळी अहवाल सादर करेल. राज्य शासनामार्फत सचिव, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग यांचे अध्यक्षतेखाली संनियंत्रण व आढावा समिती गठीत करण्यात येत आहे. या समितीद्वारे योजनेचा वेळोवेळी आढावा घेऊन आवश्यक त्या सुधारणा योजनेत करण्यात येतील. सदर समितीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी, सहसचिव, उपसचिव, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग तसेच स्टार्टअप संस्थेतील तज्ज्ञ निमंत्रित सदस्य असतील व या समितीचे सदस्य सचिव व अतिरिक्त सहमुख्य कार्य अधिकारी, महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी, मुंबई हे राहतील. तर अशा प्रकारे महिलांसाठी हा एक महत्त्वपूर्ण GR होता. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.